नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज बाबर साहेब शरद किंग या रोपाबद्दल माहिती देणार आहेत. बोला साहेब.
आज हे नमस्कार शेतकरी मित्रांनो, शरद किंग टिश्यूमध्ये कसं बनवलं जातं त्याचं आज आपल्याला सहा महिन्यापूर्वी ऑर्डर दिलेले आज प्राप्त झालेले आहे. एका बघा, हे बघू शकताय तुम्ही, एका ट्रेमध्ये आठ रुपये येतात ह्यांचे शरद किंगचे.
बरोबर.
आता ह्या वातावरणात हे बनवण्यासाठी आपण ह्याला पिशवीत भरून अजून एक ते दीड महिना ह्याचा चांगला ग्रोथ होणार. ह्या वातावरणात हे मॅच होण्यासाठी ह्याला आपण ठेवणार आहे. आणि चांगलं ऊन लागल्याशिवाय हे हे जे आता आपल्याला दिसतंय, आता हे हे स्ट्रेंथ कमी आहे ह्याला, झाडाला स्ट्रेंथ येण्यासाठी ह्याला आपण उन्हात ठेवणार आहे. मोठ्या पिशवी बॅगमध्ये भरून, एक किलोच्या बॅगमध्ये भरून आपण याला एक दोन महिने ठेवणार आहे.
नंतर प्लांटेशन.
त्यानंतर नोव्हेंबरमध्ये प्लांटेशनसाठी तयार राहणार आहे. सर, तर हे शरद किंग टिश्यू टिश्यूमध्ये हे रोप तुम्ही बघू शकता, जवळून घ्या. टिश्यूमध्ये असे येत आहे, हे गुटी नसून टिश्यू आहे.
बरोबर.
गुटी पण छान मिळते, पण टिश्यूमध्ये पण ह्यांचं काम चांगलं आहे. विठ्ठल भोसले सरांचे हे.